मविआलाही हवेत राज ठाकरे. शरद पवारांच्याही मनात राज. राज ठाकरे मविआसोबत जाणार? महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांनी चांगलाच जोर धरला. त्यातच आता एक नवा ट्विस्टही आलाय. ठाकरे गटानंतर आता महाविकास आघाडीलाही राज ठाकरे आपल्या सोबत हवे असल्याचं समोर आलंय.
शिवसेनेचा निर्णय आहे. शिवसेनेने जर ठरवलं की त्यांनी एकत्रित यायचं तर त्यांचं सगळ्यांचं स्वागत. या महाविकास आघाडीची ताकद वाढवण्यासाठी जे आवश्यक आहे, शक्य आहे ते करणं अभिप्रेत आहे. राज ठाकरे प्रभावी वक्ते आहेत यात काही शंका नाही आणि त्यामुळं आघाडीची ताकद वाढत असेल तर का नाही.
विधानसभा निवडणुकीत महायुतीला न भूतो न भविष्याती असा विजय मिळाला, तर मनसे आणि ठाकरे गटाची दाणादाण उडाली. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ठाकरे ब्रँड जपण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. तर मनसे आणि ठाकरे गटाच्या नेत्यांच्या भेटीगाठीही सुरू झाल्या आहेत. खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंमध्ये युती झाल्यास महाविकास आघाडी फुटण्याचा कयास बांधला जात होता. त्याला कारण होतं राज ठाकरेंच्या अजेंड्यावरचा हिंदुत्ववादी आणि मराठी अस्मितेचा मुद्दा. मात्र आता थेट पवारांच्या राष्ट्रवादीनंच राज ठाकरे महाविकास आघाडीत येण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. मात्र राज ठाकरे महाविकास आघाडीत सहभागी झाले तर त्याचा नेमका काय फायदा होणार तोही पाहूया. राज ठाकरे मविआत आल्यास मराठी मतांचं विभाजन टळण्याची शक्यता. राज यांच्या भाषणामुळे शहरी भागात मविआला फायदा होणार. मनसेचा प्रभाव असलेल्या मुंबई, ठाणे, पुणे आणि नाशिकमध्ये मविआला फायदा. मविआच्या सहाय्यानं मनसेलाही नवसंजीवनी मिळण्याची शक्यता. मविआची एकत्रित ताकद महायुतीपुढे आव्हान उभं करू शकते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत मविआमध्ये सहभागी झाल्यास त्याचा मविआला फायदा होण्याची शक्यता असली तरी मनसेचं परप्रांतीयांविषयी असलेलं धोरण आणि हिंदुत्ववादी भूमिका यामुळे काँग्रेस आणि पवारांच्या राष्ट्रवादीची अडचण होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळे राज आणि उद्धव युती झाल्यास राज ठाकरे मविआसोबत जाणार की दोन्ही बंधूच एकत्र येऊन ठाकरे ब्रँडचा दबदबा कायम ठेवणार, याकडे आता सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.